मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property view channel आहे. आपण थेट पोहोचलेलं आहे Live प्लॉट वरती. तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आणि आपले जे येणार होते पाहुणे, जे सबस्क्रायबर, ते सुद्धा आलेले आहे. आपल्या डोळ्यासमोर हे प्लॉट दिसत आहे डायरेक्टली प्लॉट साठी. आणि तुमचे काही प्रश्न असले तर तुम्ही ते प्रश्न पण विचारू शकता. शाहिद भाऊ जे आहे थेट प्लॉट वरती पोहोचलेला आहे. शाहिद भाऊ, प्लॉट दाखवा तुम्ही हो, आणि जे सबस्क्रायबर आहे ते पण दाखवा. ओके, जे जे तुम्हाला प्लॉट दिसत आहे ते शाहिद भाऊ फ्रंट कॅमेरा करू शकतात का?
हा,
कारण की हे जरा काळं दिसतो राव,
दोन मिनिटं, दोन. आता दिसतंय का?
उजेड बरोबर दिसत. हा हा बरोबर, आता आता बरोबर दिसतो. शाहिद भाऊ, या प्लॉट बद्दल माहिती द्या.
दोन मिनिट मॅडम. कासिम भाई आपले
जय महाराष्ट्र.
कॉल केलता मी अगोदर, पण तुम्ही नाही उचलला.
<laughs> धन्यवाद.
तुम्हाला
ओके
मॅडम आलेले आहेत डायरेक्ट.
ओके ओके थेट मॅडम तुम्ही
हा
हम्म का बोलतात?
नाही, क्या बोल रहे, क्या पूछ रहे?
अ, त्यांना म्हणा, विचारा त्यांना की तुम्हाला कसं वाटलं प्लॉट वरती.
कसं वाटलं तुम्हाला प्लॉटवर?
छान वाटलं.
प्लॉट त्याच्यामध्ये बांधकाम दिसलं तुम्हाला? बांधकाम पण चालू आहे. मावशी नमस्कार. प्लॉट कसं कसं वाटतं तुम्हाला हायवे पासून?
छान चांगले.
छान आहे ना? आणि हायवे एकदम जवळ आहे ना एकदम? कसं वाटतं हे प्लॉट वरती बांधकाम चालू आहे ते पण तुम्ही बघतात बरोबर ना Live? हम्म शाहिद भाऊ, ते बांधकाम पण दाखवा ना आणि प्लॉटची माहिती पण द्या.
आपण जे आलेलो आहे ते पुणे नगर रोड शिक्रापूर पासून हायवे पासून तीन किलोमीटरच्या प्लॉटवर आलेलो आहोत. जो चार लाख रुपये एक हजार स्क्वेअर फूटचा रेट आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लाख रुपये डाऊन पेमेंट आणि बाकीचे सुलभ हप्त्याने भरायचे आहे झिरो टक्के व्याज दराने. आणि ज्या प्लॉटमध्ये आपले बांधकाम चालू आहे तो प्लॉट हायवे पासून एक किलोमीटर अंतरावर आहे आणि त्याचा जो रेट आहे पाच लाख तीस हजार रुपये एक हजार स्क्वेअर फूटचा आहे. प्लॉटवर पण जाणार आहोत. कासिम भाई, आम्ही आता त्या प्लॉटवर जातो आणि परत तुमच्याशी जोडतो आणि आपण बोलू. त्यावर तुम्ही कस्टमर लोकांशी तुम्ही त्यांना सांगा की थांबून ठेवा, जाऊ नका कुठं, कारण की आपण तो पण एक हायवे पासून एक किलोमीटरचा प्लॉट लवकरात लवकर बघूया. ठीक आहे,
नाही, इकडे ऐका ना, इकडे दोन मिनिटं आपण हे Live इथं संपवू आपण.
ओके.
एक थोडीशी माहिती द्या या प्लॉटची, बरोबर ना?
हा,
माहिती देतपर्यंत हे एक जो जो काही वेळ असणार तो संपणार, बरोबर ना?
बरोबर.
थोडस टाइम द्या.
हम्म.
हा शाहिद भाऊ, हे हे प्लॉट का स्वस्त आहे एवढे?
थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे,
ह्याचं कारण हा,
कारण की आपण हायवे पासून
हे प्लॉट एवढे स्वस्त का आहे शाहिद भाऊ?
हा
हायवे पासून तीन किलोमीटर अंतरावर आहे म्हणून थोडं स्वस्त दिलेले आणि डाऊन पेमेंट पण कमी आहे.
स्वस्त दिलेला आहे, डाऊन पेमेंट कमी दिलेलं आणि झिरो टक्के व्याज दराने तुम्ही ई एम I भरू शकता. एम I D C इथून फक्त दीड ते दोन किलोमीटर अंतरावर एम I D C आहे, कोंढापूर एम I D C, आणि पंधरा किलोमीटर अंतरावर रांजणगाव एम I D C आहे आणि ह्याच्या पहिले सणसवाडी एम I D C आहे.
हम्म. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही प्लॉट दाखवत ऐका ना शाहिद भाऊ, प्लॉट दाखवत दाखवत बोला. आपले प्रेक्षक जे म्हणतात ना की प्लॉट दाखवत नाही तुम्हीच येतात, तर त्यांचं ते पण जरा होऊन जाईल. प्लॉट दाखवत दाखवत बोला, बोला बोला. हम्म शाहिद भाऊ बोला तुम्ही.
हा आपण या प्लॉटला जो शिवचा रस्ता आहे तो चाळीस फुटी रस्ता आहे आणि आतमधले रस्ते आपण दिलेले आहे अंतर्गत ते आठ आहेत आणि ड्रेनेज लाईन दिलेली आहे.
बर बर
देणार आहे. जागेचा ताबा तुम्हाला तुमच्या हातामध्ये देणार आहोत. तुम्ही रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लगेच जागेचा ताबा घेऊन तिथे रजिस्ट्रेशन, घरकाम, बांधकाम आपण बनवू शकता. तर इथं पावसाचे लक्षण झालेले आहेत कासिम भाई, तर आम्ही लवकरात लवकर त्या प्लॉटवर पोहोचतो.
हा हा
ठीक आहे,
ओके, चालन चालन, तुम्ही जावा त्या प्लॉट वरती, मी माझं Live आहे इथं.
ओके
ओके चालेल, तुम्ही तुमचं Live संपवू शकता.
हो Okay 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 Kasim.
okay मंडळी, हम्म pune property views वर हे जे प्लॉट तुम्हाला दाखवलेलं आहे हे चार लाख तीस हजाराचे प्लॉट आहे. आता बघायला गेलं भरपूर म्हणजे तिकडचा क्लायमेट तुम्ही बघू शकता, खूपच शानदार क्लायमेट आहे, जबरदस्त क्लायमेट झालेला आहे. आणि बघायला गेलं हे खूप सुंदर प्लॉट आहे. शाहिद भाऊ होते तिकडं, शाहिद भाऊनी तुम्हाला ते प्लॉटचे संपूर्ण दर्शन करवले, बरोबर ना. आता आपण थेट जे जाणार आहे ना दुसऱ्या प्लॉट वरती जाणार आहे. डायरेक्ट शाहिद भाऊ म्हटले की दुसऱ्या प्लॉट वरती जातो आणि डायरेक्टली तिकडून पण ते Live करणार आहे. तो प्लॉट सुद्धा तुम्ही बघू शकता. शाहिद भाऊला मी डायरेक्टली बोललो की तुम्ही जोपर्यंत म्हणजे आहे तिथं तर ते सगळे प्लॉट आपल्या प्रेक्षकांना जे बघणारे जे सबस्क्रायबर आहे त्यांना दाखवा. तर ते म्हटले की काय प्रॉब्लेम नाही. मंडळी तुम्हाला हे चार लाख तीस वाले प्लॉट कसे वाटले तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये मेसेज करू शकता. खूपच सुंदर क्लायमेट आहे आणि बघा हे इन्व्हेस्टमेंट साठी चांगलं आहे. इथं कसं चार लाख तीस हजाराचा रेट दिलेला आहे. ओके, आणि शिवाय आपल्याला एक लाख तीसच डाऊन पेमेंट करायचं, जास्त नाही, जास्त झंझटबाजी नाही इथं. एक लाख तीस डाऊन पेमेंट केलं तर इकडं तुम्हाला खरेदी खत सात बारा संमती पत्र हे सगळं आपण करून देणार आहे. ताबा सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. फक्त चार लाख तीस हजार या प्लॉटची किंमत आहे, बरोबर ना. मंडळी दुसरे प्लॉट कडे आपण जाणार आहे.
आणि दुसरा व्हिडिओ लगेचच आपण ह्याच्यानंतर Live जो सेशन असणार आहे दुसऱ्या प्लॉटचं, जे हायवेच्या अगदी जवळ आहे, त्या प्लॉटचा पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ते प्लॉट पण आपल्या निदर्शनामध्ये डायरेक्टली येणार आहे. ते प्लॉट पण खूपच सुंदर आहे. पाच लाख तीस हजार त्या प्लॉटची किंमत असणार आहे. लोकेशन पण खूप छान आहे. आणि त्या मला असं वाटलं वाटत होतं की त्यांनी डायरेक्टली जे आहे पाच लाख तीसच्या प्लॉट वरती गेले का काय, पण ते त्यांनी जे दाखवलं, आपले जे सबस्क्रायबर आलेले आहेत त्यांना जे प्लॉट दाखवलं, तर हे जे प्लॉट जे होते ते चार लाख तीस हजार वाले प्लॉट दाखवले. काही प्रॉब्लेम नाही, खूप सुंदर प्लॉट आहे. फक्त एवढं आहे की ते चार लाख तीस जे आहे ते थोडे आतमध्ये आहे, आतमधला प्लॉट आहे तीन किलोमीटर, पण काही कालावधी त्या प्लॉटचे पण रेट वाढणार आहे. पण इथं फायदा जे भेटू राहिलेले हे चार लाख तीसचे, तर इकडे कमी डाऊन पेमेंट आहे, कमी हप्ता आहे, आरामशीर तुम्ही सुलभ हप्ता जो आहे तुम्ही पेड करू शकतात. पण पाच लाख तीस वाले जे प्लॉट आहे खूपच सुंदर वातावरणामध्ये आहे आणि ती त्याच्या इकडून जे आहे मेट्रो स्टेशन धावणार आहे, बरोबर ना? आणि मेट्रो स्टेशनच्या अगदी जवळचे प्लॉट असणार आहे. आणि विचार करा की जेव्हा मेट्रो स्टेशन येणार आहे त्या साईडला तर तिथं काय काय होणार नाही विचार करू शकतो. अहो तिकडे शाळा येऊ शकते, कॉलेजेस येऊ शकते, मोठा हॉस्पिटल येऊ शकतो, मॉल येऊ शकतो, मार्केट सुद्धा होऊ शकतो. बऱ्याचशा अशा गोष्टी त्या प्लॉटच्या इकडे होऊ शकतात. पाच लाख तीस हजार वाले प्लॉट. ओके मंडळी, लवकरच आपण पाच लाख तीस हजाराच्या प्लॉट वरती पोहोचणार आहे. व्हिडिओ सोडू नका. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब आत्ता करून घ्या, कारण की बेल घंटी पण दाबवणं गरजेचं आहे, कारण की आता तो प्लॉटचा व्हिडिओ जो येणार आहे त्याचा नोटिफिकेशन थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर कुठं जाऊ नका, थांबा इथंच. दोन एक एक दहा मिनिटामध्ये तुम्हाला ते पाच लाख तीस वाले प्लॉट तुमच्या समोर येणार आहे. ओके, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट Live मध्ये पाच लाख तीसच्या व्हिडिओ मध्ये. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.